आमदार यशवंत माने आणि एक वैतागलेला शेतकरी यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल पहा आमच्या लोकमहाराष्ट्र न्यूज चॅनलवर वर लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल हे ऍडी क्लिपची पुष्टी करत नाही आले गाईट लाईट आलं ना फोन केला तुम्ही नाही मी शेत होता आपण तुम्ही तिकडे बोलतो प्रत्येक वेळेस आम्ही बोलतो फोन करतो तुम्ही प्रत्येक वेळेस मताची भाष सांगतो तुम्ही मदत ना का काम आमची आहे पण तुम्ही तिकडे काय कोणाला बोललो आकडे माझ्या पी सकाळी पावले लोक असतो तुम्ही हा बोललो की काय म्हणलं काय म्हणलं ती ऐकाय की सांगतो तुम्हाला नाही म्हणलं माने साहेब फोन नाही तुम्ही म्हणलं नाही की बोला म्हणलं प्रत्येक वेळा गावाची म्हणलं आम्ही काय पाकिस्तान मध्ये राहता गो म्हणलं हा हे काय सारखं नाही आता प्रत्येक वेळा नाही मत म्हणा नाही प्रत्येक वेळेस तुम्ही फोन करता मी फोनवर काम करतो मताची भाषा करता का तुमच्या मतासाठी आमदार असतो ना आता आम्ही तुम्हाला तुम्ही आता आमच्या पशी मत मागता आम्ही तुम्हाला तुमचं कार्य करता सत्र निवडणूक सगळं करता आम्ही तुम्हाला भांडायचं ना कोणावर अहो भांडा की भांडा काय तुम्ही मताची भाषा कसा करता कसं ती माते का भाषा करता तुमचं कुठलं काम आम्ही केलं नाही सांगितलं नाही झाल्यानंतर आम्ही लाईट आली का म्हणून परत फोन केला तुम्हाला मी लाईट आली का म्हणून त्याच्यापेक्षा आमदारांनी काय केलं पाहिजे तुम्हाला काय करा काय करा सांगा बरं तुम्हाला आमचं कसं ते काय कुणाला मग नाही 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 एक सांगा मग आगाव दहा प्रस्ताव दिला तर तुम्हाला रस्त्याचा बरे म्हणगुले रस्त्याचा वाळू तुम्हाला माहितीये का वाळूज नवीन सप्पेशिर केलंय मी तुम्हाला माहित आहे नवीन ते सप्टेशीर मजूर केलंय त्याला बरं बराबर ऐकायचं ऐकाय का तुम्हाला फोन करत ना तुम्ही मला फोन करणार का मी तुम्हाला फोन करत नाही ठीक आहे ठीक काय हरकत नाही हा संदेश का कलाय बोलतो मी